मी काय पहिलंच सांगितलं की सरकारी काम आणि मरेपर्यंत थांब, या ज्या शासनाच्या नियमाला धरून ही अशी परिस्थिती सामान्य लोकांवरती येते, त्याचं एकच एकमेव कारण राजकीय परिस्थिती आणि शासकीय अधिकाऱ्यांची परिस्थिती. ही बिल्डिंग 2019-20ला ऑडिट होऊन धोकादायक C1 कॅटेगरीमध्ये धोकादायक डिक्लेअर केली. त्याच्यानंतर आम्ही ऑडिट IIT central गव्हर्नमेंटची संस्था आहे त्यांच्याकडून करून घेतली. त्यांनी सांगितलं की बाबा ही इमारत रिपेअरिंग होऊ शकते. तो प्रस्ताव आम्ही APMCला संबंधित खात्याला सर्वांना दिला, परंतु त्याच्यानंतर आज तागायत कोणत्याही प्रकारची प्रगती या कामामध्ये झालेली नाही. यांचं फक्त एकच काम रोज चाललेलं आहे, महिन्या 2 महिना 4 महिन्यांनी फक्त नोटीस पाठवणे. आम्ही त्या ठिकाणी जवळजवळ 272 गाळाधारक आहोत, परंतु आमचं पुनर्वसन करण्याची त्यांची मानसिकता नाही. आम्ही त्यांना सांगितलं की बाबा तुम्ही जर करणार नसाल तर ती तुमचा ताबा सोडा आणि आमच्या 272 लोकांकडे ती हँडओव्हर करा. ती सुद्धा मान्य त्यांनी करत नाही. अशा परिस्थितीत आम्ही एकदम हतबल झालेलो आहोत. शेवटचा पर्याय सुद्धा आमच्याकडे काय राहिलेला नाहीये. दरम्यानच्या काळात दोन सरकार बदलली, दोन सरकारमधली दोन पणन मंत्री त्यांनी सर्वे केले मार्केटचे, परंतु कोणत्याही प्रकारची प्रगती झालेली नाही. मग सामान्य माणसांनी काय ठरवायचं, त्याच्यामध्ये काय बोध घ्यायचा की शासनाची मानसिकता नाहीये? मग अशा वेळेला आमच्याकडे काय हत्यार आहे?
आता तिथे घटना दुर्घटना घडली, ते जबाबदार कोण राहणार?
जबाबदार त्याला APMCच राहील ना. APMC जर स्वतः मालक समजतायत की बाबा त्या इमारतीचे मालक आम्ही आहोत, तर मग त्याची जबाबदारी मालकाकडेच असते ना, इतर कोणाकडे जबाबदारी असणार? आणि त्या मालकांनी जर आमची व्यवस्था केली तर काय पुढचा विषय राहत नाही. किंवा
यापूर्वी तुम्ही विकासक पण आणले होते, मीटिंग पण झाला होता, परत परत का झालं?
सगळे मीटिंग झाली होती, सगळे झाले होती. मग सांगितलं ना तुम्हाला, सरकारी काम आणि मरेपर्यंत थांब, अशीच परिस्थिती निर्माण झालेली आहे.
त्याच्यात लेखीमध्ये काय मिळत नाही ना.
स्थानिक लोक सर्व बाजूने आम्ही त्यांना,
नाही, तुमच्या जे संस्था बनवलं, तुमच्या संस्थामध्ये फूट पडल्याने ह्याचा
आमच्या संस्थेचा फूट पडण्याचा काही विषय येत नाही. या संचालक मंडळांनीच ते अफवा पसरवलेली आहे की यांच्यात फूट पडली म्हणून, पण असा कोणताही प्रकार नाहीये.
फूट. अच्छा,
यांना कुठल्या तरी काहीतरी कारण करून हे सगळं पुढे ढकलायचं आहे आणि त्यांना काय त्याच्यातनं मिळवायचं हे आम्हाला आता अद्याप तर सांगता येणार नाही.
तर पुढच्या तुमच्या काय आज बैठकमध्ये काय निर्णय झाला?
आता आज बैठकमध्ये त्यांनी सांगितलं की प्रस्ताव पुढे पाठवू, मागचं तेच पुढं. आता पुढे प्रस्ताव पाठवला तर ठीक आहे, नाही तर पुढच्या वेळेला. अजून आमच्याकडे दुसरं काय हत्यार?
ठीक,
आमच्याकडे काही हत्यार नाही. आम्ही फक्त एवढंच सांगू शकतो, उद्या जर काय तिथे दुर्घटना घडली तर याला संपूर्ण जबाबदारी पणन संचालक मंडळ आणि ती संबंधित खाते आणि APMC बाजार समिती हीच लोक याच संस्था राहतील.
बस, thank you.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी APMC न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.